तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
सिंदूरच्या समर्थनात निपाणीत भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन. संपूर्ण शहर तिरंगामय, हजारो नागरिकांचा सहभाग. भारतीय सैन्यदलाने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून केलेल्या कारवाईचा अभिमान व्यक्त करण्यासाठी निपाणी येथे आमदार सौ शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली निपाणीत भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. या रॅलीस शहरासह ग्रामीण भागातून हजारो नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळी म्युनिसिपल हायस्कूलच्या मैदानावर युवा नेते बसवप्रसाद जोल्ले, समाधी मठाचे स्वामी प्राणलिंग स्वामीजी, शेंडूर शक्तिपीठाचे अरुणानंद स्वामीजी, नगराध्यक्षा सोनल कोटडिया यांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन झालं. राष्ट्रगीतानंतर रॅलीला सुरुवात करण्यात आली. ही रॅली बेळगाव नाका, निपाणी नगरपालिका, निपाणी मेडिकल, अशोकनगर, राणी चन्नम्मा चौक, कोटीवाले कॉर्नर, नरवीर तानाजी चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोहोचली. शिवपुतळ्यास अभिवादन केल्यानंतर वंदे मातरम गीताने रॅलीची सांगता झाली. यावेळी रॅलीमध्ये तिरंगा झेंडे व टोप्या, महिलांनी परिधान केलेल्या लाल रंगाच्या साड्या तसेच विद्यार्थ्यांनी घेतलेला एक किलोमीटर लांबीचा तिरंगा ध्वज लक्षवेधी ठरला. या रॅलीमध्ये भारत माता की जय, जय जवान जय किसान, शहीद जवान अमर रहे अशा विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी रॅलीच्या सांगता समारंभावेळी बोलताना बसवप्रसाद जोल्ले म्हणाले, पहलगाममध्ये सव्वीस पर्यटकांची अमानुषपणे हत्या झाल्यानंतर भारतीय सैन्यदलाने पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून चोख प्रत्युत्तर दिलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय सैन्यदलाला कारवाईसाठी सर्वाधिकार दिले. या सैन्याच्या योगदानास वंदन करण्यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलं असल्याचं सांगितलं. यावेळी नगराध्यक्षा सोनल कोटडिया, माजी सुभेदार रवींद्र पोवार, गजानन चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी तहसीलदार M N Baligar, B E O Mahadevi Naik, C D P O Supriya Jadge, HESCOM अधिकारी अक्षय चौगुले, तालुका पंचायत अधिकारी प्रवीण कट्टी, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, हालशुगर chairman M P Patil, vice chairman Pawan Patil यांच्यासह सर्व संचालक, नगरसेवक, नगरसेविका, माजी सैनिक संघटना, शालेय विद्यार्थी, विविध सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विजय राऊत यांनी आभार मानले.
करण्यासाठी आज आम्ही तिरंगा यात्राचं नियोजन केलं होतं. तर तुम्हा सर्वांना माहीत असल्यासारखं आपला भारत देश हे शांतीचा पुरस्कार करणार शिक्षा दिलेला आहे. आणि तुम्हा सर्वांना माहित असल्यासारखं काश्मीर म्हणजे हे जगातीलच एक स्वर्ग म्हणून ओळखलेलं जात आहे. आणि कायमच नाईन्टीन फॉर्टी सेव्हन नंतर पाकिस्तान ते त्यांच्या ताबेमध्ये घेण्यासाठी प्रयत्न केले, युद्धमध्ये जिंकू शकत नाही म्हणून विचार करून त्यांनी टेररिझमचं माध्यमना ते घ्यायला प्रयत्न केले. अनेक हल्ला झाला, ट्वेंटी सिक्स इलेव्हन असू दे, असला अनेक भारत देशावर हल्ला झाला. परंतु ह्या टाइम जेव्हा मोदीजींचा पिरियड मध्ये जेव्हा जेव्हा हल्ला झाला, ते उरीमध्ये असू दे व ट्वेंटी सेकंड एप्रिलला जे काही खूप खूपच एक दुर्घटना घडलं होतं, ते आपलं ट्वेंटी सिक्स सिव्हिलियन्सचं मृत्यू केलं होतं, हत्या केलं होतं टेररिझमनी. तेव्हा मोदीजींनी आपलं नेव्ही, एअरफोर्स आणि आर्मीना पूर्ण स्वराज्य देऊन पूर्ण एक त्यांना फ्री फ्रीडम दिले दिले होते की तुम्हाला जे वाटते ते शिक्षा घ्या, एक क्रम आणि एक स्ट्रिक्ट ऍक्शन घ्या म्हणून म्हटले होते. आणि मे सातला आपले नारी शक्ती कर्नल सोफिया कुरेशी आणि कॅप्टन व्योमिका सिंग त्यांनी प्रेस ब्रीफिंग केले आणि सांगितले की जे काही त्यांनी आपल्यावर टेररिझम अटॅक केले होते त्याला उत्तर देण्यासाठी चार दिवस कंटिन्यूज आपलं फौज तिथं पाकिस्तानमध्ये टेररिस्ट ठिकाणा सगळं उद्ध्वस्त केले. तर हे असलं आपलं नवीन भारत, स्ट्रिक्ट ऍक्शन घेणारं भारत आहे. आणि इथं आलेल्या सर्व आजी माजी सैनिकांना एक जोरात टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचा पण अभिनंदन करा म्हणून तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो. आज आम्ही सगळंजण इथं सुरक्षित आहे म्हटलं तर ते आपल्या सीमेवर आपलं जे आर्मी आहे ते सेवा करायलात म्हणून आम्ही सगळेजण इथं सुरक्षित आहे. तर ते सैनिकांना एक वंदन अर्पण करण्यासाठी आज अण्णा वहिनीजींच्या नेतृत्वाखाली ह्या कार्यक्रम आम्ही केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणारे प्राणलिंग स्वामीजींना पण नमस्कार करतो आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये तुम्ही सगळेजण आल्याबद्दल तुम्हा सर्वांना हे आभार व्यक्त करून मी माझा दोन शब्द संपवतो. ದಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಸೈನಿಕರು ಇರ್ಬೋದು, ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರಿಗೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನ ಸಲ್ಲಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶ ಇದು ಶಾಂತಿಯುತವಾದಂತ ದೇಶ. ಆದ್ರೆ ಯಾವಾಗ ಯಾವಾಗ ನಮ್ಮ ಬಾರ್ಡರ್ ಮೇಲೆ ನಮ್ಮ ವಿರುದ್ಧ ಏನಾದ್ರೂ ಅತಿಕ್ರಮಣ ಮಾಡುವ ಒಂದು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸೈನಿಕರು ಬಹಳ ಒಂದು ಕಠಿಣ ಕ್ರಮವನ್ನ ತಗೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಈ ಬಾರಿನೂ ಕೂಡ ಪೆಹಲ್ಗಾಮ್ದಲ್ಲಿ ಏನೋ ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತಾರು ಜನ ಸಿವಿಲಿಯನ್ಸ್ ನ ಹತ್ಯೆವನ್ನ ಮಾಡಿದ್ರು ಟೆರರಿಸ್ಟ್. ಅದರ ಒಂದು ಕಠಿಣ ಶ್ರಮವನ್ನ ತಗೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಮೋದಿಜಿ ಅವರು ನಮ್ಮ ಇಡೀ ಸೈನ್ಯದೊಳಗೆ ಒಂದು ಫ್ರೀಡಮ್ ಆಫ್ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಷನ್ ಕೊಟ್ಟು ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ಕಠಿಣ ಕ್ರಮ ತಗೊಳ್ಳಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಅದಕ್ಕೆ ಮೇ ಏಳನೇ ತಾರೀಕಿಗೆ ನಾಲ್ಕು ದಿನಗಳ ಕಾಲ ಒಂದು ಕಠಿಣವಾದಂತ ಕ್ರಮವನ್ನ ತಗೊಂಡು ಸುಮಾರು ಒಂಬತ್ತಕ್ಕಿಂತ ಜಾಸ್ತಿ ನಮ್ಮ ಪಾಕಿಸ್ತಾನಿನ ಏರ್ ಸ್ಟ್ರಿಪ್ಸ್ ಗಳನ್ನ ಉದ್ಧ್ವಸ್ತ ಮಾಡಿದ್ರು. ಅದಕ್ಕೆ ಈ ರೀತಿಯಾದಂತ ಕ್ರಮ ತಗೊಂಡಂತ ಮೋದಿಜಿ ಅವರಿಗೆ ಮತ್ತು ಇಡೀ ಸೈನ್ಯದಳಿಗೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಚಪ್ಪಾಳೆ ಮುಖಾಂತರ ಅವ್ರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆ ಮತ್ತು ಕೃತಜ್ಞತೆಗಳನ್ನ ಸಲ್ಲಿಸ್ಬೇಕಂತ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ. ಮತ್ತೆ ಇದೇ ರೀತಿ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಬಂದಂತ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಹೇಳುತ್ತಾ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳಿಗೆ.
होंगे होंगे. सिंदूर खरं तर ख- एक डायलॉग आहे, एक चुटकी सिंदूर की तुम क्या किंमत जानो अतिरेकी. कारण आमचा ईश्वरचा खरोखर आशीर्वाद आहे, आमचं जीवन आहे, आमचं सगळं मान आहे, आमचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे, रीत आहे, रिवाज आहे. आणि ह्याला जो तडा गेला त्याच्यासाठी आवाज काढला तो फक्त नरेंद्र मोदीजींनी. आणि त्यांनी सिंदूर ऑपरेशन मधनं आपल्या प्रत्येकाला दाखवून दिलं, गप्प बसायची वेळ नाही. आता आम्ही पण उत्तराला प्रत्युत्तर देणार. आणि त्यासाठी त्यांनी प्रत्येक जे लष्करी लोक आहेत त्यांना फ्री हँड दिलं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं तुम्हाला ज्या ज्या वेळेला जे जे करावं योग्य वाटतंय ते तुम्ही करा. आणि म्हणूनच म्हणावं असं वाटतंय, ए मेरे वतन के लोगो, जरा आंखों में भर लो पानी. जे धर्मासाठी पहलगाम मध्ये जे शहीद झाले त्यांच्यासाठी एकदा मानवंदना. आणि आपल्या ज्या सोफियाजी असतील, व्योमी सिंगजी असतील आणि जे पूर्ण लष्कर असेल त्यांच्या सगळ्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या होऊन जातात. आणि आपल्या अण्णाजी बहिणीजींच्या नेतृत्वाखाली.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.